Usha's Art Nasikमध्ये पुन्हा एकदा अगदी मनापासून सर्वांचे स्वागत. आज आपण भरपूर दिवसांची माझी व माझ्या मुलांची इच्छा होती की बुंदी खायची, म्हणून मी आज बुंदी बनवलेली आहे आणि अगदी रसरशीत ही मोकळी सुटसुटीत अशी माझी बुंदी तयार झाली. म्हटलं हाही एक माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. एकदा बनवून बघा, खूप छान लागेल तुम्हाला आणि करणंही तितकंच सोपं, अजिबात असं कंटाळवाणं हे काम नाही. आणि अगदी 2 वाटीमध्ये 2 कुकरचे छान 1-1 किलोचे असे डब्बे छान मस्त भरलेत, इतकी सुंदर बुंदी पडली. इथे मी झाऱ्या वगैरे काही वापरल्या नाही बुंदी बनवण्यासाठी. छान एक आईस्क्रीमचा डब्बा घेतला, त्याला होलं पाडून घेतली आणि एक किसणीचा देखील मी वापर केला. सर्वात प्रथम काय करूया आपण रेसिपी बनवण्यासाठी बुंदीसाठी लागणारा पाक तयार करून घेऊया. पाक म्हणजे आपल्याला एक तारीचा पाक असा काही करायचा नाही, अगदी गुलाबजामुनला साधा सोपा जसा आपण पाक, फक्त एक चिकटपणा त्यामध्ये असावा इतका आपल्याला छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. मी इथे 2 वाटी बेसन पिठाची बुंदी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 2 वाटी साखर पाक बनवण्यासाठी घेतलेली आहे. 2 वाटी साखर व आपण साधारण दीड वाटी पाणी इथे मी पाक बनवण्यासाठी घालून घेणार आहे. म्हणजे आपला हा पाक खूपच गोड पण छान होईल आणि सगळी बुंदी छान शोषून घेईल इतपत, म्हणजे सर्वच बुंदीला पुरेल इतका असा आपला पाक छान तयार होणार आहे. साखर आता छान विरघळून घेऊया. मंद ते मध्यम गॅस आपण चालू करून घेतलाय. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट देखील करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. एकदा चॅनलला भेट देऊन बाकीचेही व्हिडिओ नक्की बघा. मस्त साखर विरघळलेली आहे. आता बुंदीला एक छान असा सुगंध यावा यासाठी मी अर्धा चमचा वेलची पावडर घालत आहे. कुठून घेतलीत मस्त वेलची टरफलासहित, तीच मी इथे वापरलेली आहे. अगदीच तुम्ही पावडर देखील किंवा पूड देखील टाकली तरीही चालेल. छान असा आपला पाक तयार झाला. मस्त असा थोडा उकळून घ्यायचा. मस्त साखर जरी विरघळली की लगेच गॅस मात्र बंद करायचा नाही, थोडासा छान पाक असा उकळून घ्यायचा. पाक आता आपण उकळून घेतला, आता बाजूला ठेवून देऊया. बुंदी बनवेपर्यंत पाक छान थंड होईल किंवा कोमट होईल. आता आपण बुंदीसाठी लागणारं मिश्रण तयार करून घेऊया. बुंदी बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी बेसन पीठ चाळणीने छान चाळून घेतलंय, कारण त्यामध्ये गाठी वगैरे किंवा कचरा असला तर तो निघून जाईल. आता आपण एका भांड्यामध्ये चाळलेलं 2 वाटी बेसन पीठ काढून घेऊया. बुंदी छान अशी टम्म अशी फुलावी यासाठी मी इथे अगदीच 3 चिमूटभर इतका सोडा वापरणार आहे व पाण्याचं प्रमाण देखील आपण त्यानुसारच टाकणार आहोत. पाण्याचं प्रमाण खूप जास्त टाकायचं नाही. मी इथे फक्त सुरुवातीला पाणी घेऊन घेत आहे. 1 वाटीभर पाणी आपण बाजूला ठेवून घेऊया. आपण हे जे बुंदीचं मिश्रण आहे जे मिक्स करण्यासाठी छान त्याचं असं एक बॅटर बनवण्यासाठी लागणारं जे पाणी आहे ते आपण वाटीत घेऊया. त्यामुळे आपल्याला समजेल की आपण किती पाणी वापरलेलं आहे. इथे खूप जास्त जास्त प्रमाणात सोडा वापरायचा नाही. मी इथे खाण्याचा सोडा वापरत आहे.
तुमच्याकडे बेकिंग पावडर असेल तरीही चालेल, बेकिंग सोडा असेल तरीही चालेल. अगदी तो 1-2 चिमूटच आपल्याला इथे टाकायचा आहे. मी साधारण 3 चिमूटभर खाण्याचा सोडा वापरलेला आहे आणि जो आपल्या सगळ्या गृहिणींकडे किचनमध्ये उपलब्ध असतो. जास्त प्रमाणात जर सोडा टाकला तर बुंदी आपली तेलामध्ये विरघळू शकते, याची मात्र नक्की काळजी घ्यायची. त्यामुळे खूप जास्त सोडा अजिबात इथे वापरायचा नाही. 2 वाटी बेसन पिठासाठी मी इथे 3 चिमूटभर असं सोड्याचं प्रमाण ठेवलेलं आहे. सुरुवातीला आपण 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, ते सर्व घालून घेऊया व एका चमच्याने पाणी व बेसन पीठ छान एकत्र करून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये मीठ वगैरे टाकायचं नाही. जर तुम्हाला खारी बुंदी म्हणजे जर घरीच पाणीपुरी वगैरे बनवत असाल किंवा रगडा बनवत असाल त्यासाठी किंवा मठ्ठा कोशिंबीरसाठी बुंदी जर लागत असेल ना, तर थोडीशी छान कडक अशी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आणि त्या बॅटरमध्ये मात्र तुम्ही मीठ वापरू शकता, कारण ती ऑलरेडीच खारी बुंदी असते. परंतु आपण आज गोडासाठी छान मस्त गोड बुंदी बनवतो, त्यासाठी इथे मीठ वापरण्याची गरज नाही. सुरुवातीला आपण 1 वाटी पाणी वापरलेलं होतं, आता पुन्हा 1 वाटी मी पाणी घेतलेलं आहे, परंतु तेवढं मात्र आपल्याला वापरायचं नाही. आता आपण थोडं थोडं करून वाटी जे पाणी आहे ते आपण या बॅटरमध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. आपण काय करायचं आहे, अगदी इडलीला ज्याप्रमाणे बॅटर लागतं ना किंवा केक बनवतो आपण, केकसाठी जितकं पातळ असं बॅटर लागतं ना, तसंच तितकंच पातळ आपल्याला हे बॅटर छान तयार करून घ्यायचं आहे. अगदीच खूप सुंदर असं बॅटर म्हणजे चमच्याने जर हे मिश्रण जर उचललं ना तर खाली जर पडताना त्याची घडी पडली पाहिजे, मस्त सुंदर अशी छान लेअर पडले गेले पाहिजे पिठाचे, तितकं आपल्याला हे बॅटर मस्त छान स्मूथ असं किंवा मऊ असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं प्रमाणात पाणी वापरायचं आहे. साधारण मला इथे 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे सर्व हे जे बुंदीचं मिश्रण ते तयार करण्यासाठी. सुरुवातीला आपण 1 वाटी वापरलं आणि दुसरी 1 वाटी घेतलेली आहे, तर थोडं थोडं करून आपण हे मिश्रण छान एकजीव करून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं काम काय करायचं आहे, साधारण 4 ते 5 मिनिट आपल्याला एकाच बाजूने सतत हे मिश्रण एकसारखेपणाने छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एका मिक्सरने म्हणा किंवा चमच्याने म्हणा फेटून घ्यायचं सुंदर. त्याने काय होईल माहिती आहे का, आपण टाकलेला जो सोडा आहे तो पूर्ण मिश्रणात छान मिक्स होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तितकं हे बुंदीचं जे मिश्रण आहे ते जास्त मोकळं फुललं जाईल, तितकं हवा त्यात छान भरली जाईल व तितकीच बुंदी आपली टम्माशी फुगली जाणार आहे. हलकं होईल छान मस्त हे बॅटर. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही बघू शकता आपण चमच्याने जेव्हा हे मिश्रण वरती उचलतो तेव्हा खाली छान घडी पडली जाते. असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मस्त आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटरमध्ये एकही आपल्याला गुठळी किंवा गाठ राहिली नाही पाहिजे, याची आपण काळजी घ्यायची आहे. आपल्याला बॅटर मिक्स करताना साधारण 4 ते 5 मिनिट म्हणजे बॅटरचा सुरुवातीचा डार्क रंग नंतर बदलेपर्यंत आपल्याला छान हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर छान मिक्स करून झालं की बाजूला ठेवून घेऊया. मी इथे बुंदी बनवण्यासाठी एक छान असा प्लास्टिकचा डब्बा घेतला आणि एका दामन म्हणजेच मोठी सुईच म्हणता येईल.
त्याने याला छान मस्त गॅसवरती गरम करून होल पाडून घेतलेले आहेत. शिवाय मी इथे किसणीचा वापर देखील करून मस्त छान बुंदी पाडून घेणार आहे. परंतु लक्षात असू द्या, तळताना मात्र कढई आणि आपण किसणी किंवा जर डब्याचा वापर करून बुंदी पाडत असू किंवा झाऱ्याचा वापर करून जर पाडत असू ना तर एक हिताचं अंतर आपल्याला ठेवायचं आहे आणि मिश्रण जे आहे ना ते एकच ठिकाणी टाकायचं नाही, तर असं गोल असं ह्या मी जसं आता तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओमध्ये त्यानुसार आपल्याला चमच्याने बॅटर आपलं त्या डब्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त त्याने छान अशी बुंदी पडली जाते. त्यानंतर आपल्याला झाऱ्या किंवा किसणी किंवा जर डब्याने जर होल पाडून तुम्ही जर बुंदी पाडत असाल ना तर ते अजिबात म्हणजे त्याला झटका द्यायचा नाही, त्याने बुंदीचा आकार जो असेल ना तर तो थोडा लांब आकाराचा होऊ शकतो. अशी गोल गरगरीत मोत्यांसारखी आपली बुंदी तयार होणार नाही. तुम्ही बघू शकता आता मी तुम्हाला फक्त दिसवण्यासाठी किंवा दिसण्यासाठी मी इथे थोडासा डब्बा खाली धरलेला आहे, परंतु थोडासा वरती जर डब्बा धरला ना तर खूप सुंदर म्हणजे एक हिताचं अंतर ठेवायचं कढईमध्ये आणि आपण टाकत असलेल्या बॅटर म्हणजे ज्याही किसणी किंवा डब्याने जर आपण बुंदी टाकत असू तर त्याचं अंतर मात्र एक हिताचं ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता किती दाण्यांसारखी किती सुंदर मोत्यांसारखी आपली ही बुंदी पडलेली आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही बुंदी छान तळून घ्यायची आहे. तेल मात्र तुम्ही सुरुवातीला छान गरम करून घ्यायचं आणि मंद गॅस करायचा बुंदी तळताना, कारण खूप जास्त कडक म्हणजे जळली जाणार नाही मंद गॅस जर केला तर. सुरुवातीला गरम करून घ्यायचं तेल आणि नंतर मात्र पूर्ण बुंदी आपल्याला मंद गॅसवरच तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर एकसारखी आपली ही बुंदी तयार झालेली आहे. सुरुवातीला मी प्लास्टिकच्या डब्याला जे होल पाडलेत ना तर त्याने बुंदी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान बुंदी तयार झालेली आहे. परंतु तिथे तुम्ही काय करा, माझ्याकडनं जरा थोडेसे जास्त दाट होल पाडले गेले डब्याला, तुम्ही थोडेसे पातळ किंवा थोडेसे सुटसुटीत असे होल पाडून घ्या. तुमचेही हा एक्सपेरिमेंट जो असणार आहे तो छान सक्सेस ठरणार आहे. आता दुसऱ्या वेळी मी जी बुंदी बनवणार आहे ती किसणीने बनवणार आहे. बुंदी तेलातून काढली की मी एका चाळणीवर अशी ठेवून घेणार आहे, जेणेकरून जर त्यात तेल असेल तर खाली छान निथळून जाईल. तर तुम्ही पुरणाची चाळण असेल ना तर त्यामध्ये देखील टाकू शकता. आता मी किसणी घेतली आहे, माझ्याकडे चौकोनी आकाराची किसणी आहे. त्या किसणीमध्ये मी आता पुन्हा गोल असं फिरवून हे बॅटर टाकणार आहे. आणि बॅटर आपल्याला नेहमी एकच ठिकाणी टाकायचं नाही, तर असं फिरवूनच टाकायचं. बरोबर त्याचे जे होल जे किसणीचे किंवा डब्याला जे होल पाडलेले असतात ना त्यातनं बरोबर ते बॅटर खाली निसटलं जातं. तुम्ही बघू शकता. सगळ्यात मेन म्हणजे आपण जे बॅटरचं बुंदीचं जे बॅटर बनवले त्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण किंवा जितकं फेटलं आहे ना त्यामुळेच ही बुंदी तितकी परफेक्ट बनली जाते, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही जितकं सुंदर बॅटर फेटाल तितकीच सुंदर तुमची बुंदी हलकी बनली जाणार आहे आणि तितकी ती पटकन निसटली जाणार आहे. मी आता राहिलेलं बॅटर जे होतं ना तर ते दोन ठिकाणी करून घेतलं आणि त्यामध्ये एक हिरवा रंग खाण्याचा मिक्स करून घेतला आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये मी ऑरेंज कलर टाकून घेणार आहे. मला इथे लाल आणि दुसरा रंग नाही मिळाला तर मी हे दोनच कलर वापरणार आहे. तुम्ही अगदी नाही कलर म्हणजे मिक्स केले तरीही चालेल.
परंतु दिसण्यासाठी छान अशी मस्त कलरफुल आपली बुंदी दिसावी यासाठी मी इथे खाण्याचे दोन रंग वापरलेले आहेत. आता मी याही ऑरेंज व ग्रीन कलरचं जे बॅटर आहे ना, जसं आपण पहिल्यांदा जशी बुंदी बनवली अगदी त्याचनुसार याही दोन्ही बॅटरची छान बुंदी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असे एक सुरुवात मुळातच बेसन पिठाचा पिवळा रंग, त्याची बुंदी आणि नंतर ऑरेंज आणि हिरव्या रंगाची बुंदी आपली तयार झालेली आहे. छान अशी आपली बुंदी मस्त अशी गोल मोत्यांसारखी गरगरीत अशी आपली बुंदी तयार झाली. आता आपण काय करूया, पाक जर थंड झालेला असेल ना तर पाक थोडासा कोमट करून घ्यायचा आणि जर तुम्हाला साजूक तुपाची टेस्ट जर हवी असेल ना तर पाकामध्ये आपण एक चमचाभर साजूक तूप घालून घेऊया. त्याने आपल्या बुंदीचा सुगंध तर छानच येणार आहे. अगदी तुपाचा वास असल्यानंतर एखादी मिठाई किती छान लागते की नाही, अगदी त्याचनुसार म्हणजे आपण फक्त एक चमचाभर तुपातच छान असा सुगंध आपल्या बुंदीला मिळवून घेणार आहोत. बुंदी तळताना तुम्हाला जर तुपाचा वापर करायचा असेल ना तर करू शकता. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. आता आपण सर्व बुंदी एकत्र करून घेऊया व पाकामध्ये 2-3 तासासाठी मुरण्यासाठी आपण मिक्स करून झाकून ठेवूया. त्यानंतर काय करायचं, 2-3 तास झाले की मधोमध आपण साधारण अर्धा एक तासाने बुंदी हलवून घेत चालायची, मिक्स करून घेत चालायची, पुन्हा झाकून ठेवायची. साधारण 3-4 तासानंतर आपण बुंदी छान मस्त उपसून घ्यायची एका चाळणीने, त्यातला पाक बाजूला काढून घ्यायचा आणि बुंदी ताटामध्ये बसून छान सुटसुटीत अशी फॅनखाली सुकवून घ्यायची की आपली मोकळी सुटसुटीत बुंदी तयार असणार आहे. अगदीच तुम्हाला जर खायची असेल तर तुम्ही लगेचही खाऊ शकता, इतकी छान आपली बुंदी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता 4-5 तासानंतर आपली बुंदी इतकी सुंदर मोकळी सुटसुटीत झाली. त्यानंतर मी आता ताटामध्ये काढून छान अशी फॅनखाली सुकवायला ठेवून देणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करायला विसरू नका. बघू शकता बुंदीचे जे आपले छान असे मोतीदार मणी आपले किती छान असे स्पॉन्जी बनलेत, तितकेच रसिले झालेले आहेत. रसरशीत आपली बुंदी तयार झालेली आहे. तुम्ही अगदीच खाऊ शकता लगेच किंवा सुकवून देखील खाऊ शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रेसिपीचा आनंद घ्या व एकदा ही रेसिपी घरी ट्राय करून बघा.